नमस्कार, शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी सर्वांच्याच घरी बनवली जात असेल. एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, नक्कीच 2 घास जास्त जेवाल किंवा नक्कीच 2 चपात्या जास्त खाल. अतिशय चविष्ट अशी ही रस्सा भाजी तयार होते. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही आज आपण इथे शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी बनवणार आहोत. मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी ही रस्सा भाजी तयार होते. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर एक छोटा चमचा आपण इथे शेंगदाण्याचा वापर करणार आहोत. शेंगदाणे छान स्लो गॅसवर परतवून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला शेंगदाणे छान परतवून घ्यायचे आहे. तर इथे आता शेंगदाणे परतवून झालेले आहेत. अर्धी वाटी आपण इथे सुक्या खोबऱ्याचा वापर करणार आहोत. सुक्या खोबऱ्याचाच वापर करा म्हणजे भाजीला चव छान येते. अर्धी वाटी आपण इथे आता सुक्या खोबऱ्याचा वापर करणार आहोत. खोबऱ्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला खोबरं आणि शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. तर इथे अगदी लालसर होईपर्यंत आपल्याला शेंगदाणे आणि खोबरे भाजून घ्यायचं आहे. तर इथे आता साधारण खोबरं भाजत आल्यानंतर आपण एखाद मिरचीचा वापर करायचा आहे. अर्धा चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता आपण शेंगदाणे खोबरं लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. इथे आता शेंगदाणे आणि खोबरं छान भाजून झालेलं आहे आणि आपण इथे थोड्याशा कोथिंबीरीचा वापर केलेला आहे. तर इथे आता कोथिंबीर आपण साधारण परतवून घेतलेली आहे आणि आता आपण शेंगदाणे खोबरं थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. तर हे वाटण तयार करताना पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. तर बारीक असं हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे आपण एक टोमॅटोचा वापर करणार आहोत. तर इथे आता आपण बारीक असं हे वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे आता आपण शेंगदाणे, खोबरं आणि टोमॅटोचं बारीक असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल साधारण गरम झाल्यानंतर आपण इथे शेवग्याच्या शेंगा स्वच्छ साफ करून धुवून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण आता त्या फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. इथे आपण आता पाव चमचाभर गरम मसाल्याचा वापर करणार आहोत आणि चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला शेवग्याच्या शेंगा परतवून घ्यायच्या आहेत. एखाद मिनिटभर आपण शेवग्याच्या शेंगा परतवून घेणार आहोत. म्हणजे शेंगांना थोडासा उग्रपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आता शेवग्याच्या शेंगा आपण परतवून झालेल्या आहेत आणि अगदी एक वाटीभर पाण्याचा वापर करून शेवग्याच्या शेंगा आपण वाफवून घेणार आहोत. आपल्याला शेवग्याच्या शेंगा शिजवून न घेता आपण फक्त एक उकळ येऊ द्यायची आहे. तर इथे आता आपण झाकण ठेवून शेवग्याच्या शेंगाला एक उकळ येऊ द्यायची आहे.
तर इथे आता एक उकळ आलेली आहे आणि आता इथे आपण शेवग्याच्या शेंगा आपण एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत. तर ह्या पाण्याचासुद्धा आपण वापर करणार आहोत. तर इथे आता शेवग्याच्या शेंगा आपण एका पातेल्यामध्ये काढून झालेल्या आहेत. त्याच कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपण 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण इथे अर्धा चमचाभर आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. तर इथे एखाद मिनिटभर आपण आलं लसूण पेस्ट कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांद्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट परतवून झालेली आहे. आलं लसूण पेस्ट परतवून झाल्यानंतर आपण इथे आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. इथे आपण 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे, 1 चमचा लाल तिखटाचा वापर केलेला आहे, लाल तिखट मिरची पावडर, 1 चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. 2 चिमूटभर हिंगाचा वापर केलेला आहे. पावडर मसाले आपण आता इथे परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला पावडर मसाले छान तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेतलेले आहेत. तर इथे तर पावडर मसाले परतवून झाल्यानंतर आपण इथे आता जे वाटण तयार करून घेतलेलं आहे शेंगदाणे, खोबरं आणि टोमॅटो, ते आपण आता ह्या मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आता मसाला परतवताना आपल्याला पाण्याचा बिलकुल वापर न करता हा मसाला आपण आता परतवून घेणार आहोत. म्हणजे भाजी छान तर्रीदार, रस्सेदार अशी तयार होते. त्याही रस्सा भाजी बनवताना मसाले छान परतवून घेतले म्हणजे भाजीला छान अशी चव येते. तर इथे आता एकाच मिनिटभर आपल्याला मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. तर इथे आता मसाले आपण परतवून झालेले आहेत. मसाले परतवून झाल्यानंतर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा मसाला बारीक करून घेतलेला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं आपण धुवून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता मसाला आपण एकदा ढवळून घेणार आहोत. पाण्यामध्ये व्यवस्थित असा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे आता मसाला आपण व्यवस्थित असा पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तर इथे आता मसाला आपण परतवून झाल्यानंतर आपण 2 ते 3 मिनिटांसाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवर आपल्याला इथे आता हा मसाला वाफवून घ्यायचा आहे. तर इथे आता मसाल्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून हा मसाला आपण छान वाफवून घ्यायचा आहे. तर इथे आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि इथे पाहू शकता छान तर्री सुटलेली आहे. मस्त आपला हा मसाला तयार करून झालेला आहे. मस्त चमचमीत झणझणीत अशी शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. तर इथे आता मसाला आपण एकदा ढवळून घेणार आहोत. मसाला ढवळून झाल्यानंतर आपण इथे आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. मिठाचा वापर केल्यानंतर आपण शेवग्याच्या शेंगा वाफवून घेतलेल्या आहेत, त्या आपण आता मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. शेवग्याच्या शेंगा आपण वाफवताना थोडंसं पाणी सुटलेलं तर त्या पाण्याचासुद्धा आपण इथे वापर केलेला आहे. आणि आता आपण शेवग्याच्या शेंगा आपण मसाल्यामध्ये ढवळून घेणार आहोत.
तर इथे तुम्हाला शेवग्याच्या शेंगांचा रस्सा कितपत घट्ट किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता भाजी आपण एकदा ढवळून झालेली आहे. भाजी ढवळून झाल्यानंतर इथे आपण आता थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत. शेंगा आपण पूर्णपणे शिजवून न घेता थोड्याशा वाफवून घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे आपण आता शेंगा मसाल्यामध्ये शिजवून घेणार आहोत. तर इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. तर ही रस्सा भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही हा रस्सा तयार करून घ्यायचा आहे. इथे आता झाकण ठेवून आपण शेवग्याच्या शेंगा शिजवून घेणार आहोत. तर इथे आता शेवग्याच्या शेंगा मस्त मऊसर अशा शिजलेल्या आहेत. भाजी एकदा ढवळून घ्यायची आहे. मस्त चमचमीत झणझणीत अशी शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी तयार करून झालेली आहे. भाजी एकदा आपण आता ढवळून घेतलेली आहे. भाजी ढवळून झाल्यानंतर आपण बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर नक्कीच ह्या रस्सा भाजीबरोबर 2 घास जास्त जेवाल किंवा नक्कीच 2 चपात्या जास्त खाल अशी ही शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी तयार होते. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट अशी भाजी तयार होते. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता शेवग्याच्या शेंगांचा रस्सा भाजी छान तयार करून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि भाजी आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. ही रस्सा भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा ही टिफिनमध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर एकदा अशा पद्धतीने अशा मसाल्यामध्ये ही शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी बनवून बघा. खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही अशी ही शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी तयार होते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातील अशी ही रस्सा भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही रस्सा भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपण आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.